तर हे तुम्हाला जाणायचं की जो काही तुमचा ऑब्जेक्टिव्ह आहे तो खूप सगळ्या रस्त्यांनी मीट होऊ शकतो, पण त्यासाठी सगळ्यात पहिलं एक पेजवर आपले ऑब्जेक्टिव्स क्लिअर असणं गरजेचं आहे, because you need to know की कुठे जायचं आहे, तेव्हा आपण स्ट्रेट स्ट्रेट तिथे चालू शकतो. Hello everyone, my name is Snehal and welcome or welcome back to our YouTube channel. आणि जर तुम्ही माझा फेस फर्स्ट टाईम बघताय तर मी MPSCचे स्टुडंट्सला गायडन्स करण्यासाठी हा यूट्यूब चॅनल काढला आहे. मी स्वतः UPSCचा इंटरव्ह्यू दिलेला आहे, MPSCचे 2 मेन्स दिलेले आहेत and I have a lot of experience in competitive exams, जे तुम्ही टेलिग्राम चॅनलवर जाऊन बघू शकता माझं जे काय अचिव्हमेंट्स आहेत. पण विषय हा आहे ना की MPSCचा राज्यसेवेचा सिलेबस चेंज झाला आहे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स इन जनरलमध्ये गायडन्सची खूप कमी आहे, मेंटॉरशिपची खूप कमी आहे. मुलं एवढे पैसे, एवढा एफर्ट घेतात, एवढे मेंटॉर्स शोधतात सगळीकडे, पण असे चांगले मेंटॉर्स, सेल्फलेस मेंटॉर्स तुम्हाला भेटणार नाही. आणि प्रॉब्लेम हा आहे की तुम्ही कितीही अभ्यास केला तरी सीट्स लिमिटेड आहेत आणि सीट्स लिमिटेड असल्यामुळे एक सेन्स ऑफ एन्झायटी आपल्याला फील होते आणि मलाही होते, तुम्हालाही होते. We are all in the same boat. सगळ्यांना एन्झायटी फील होते आणि आपलं सिलेक्शन होईल का नाही, आपलं फ्युचरमध्ये काय होणार, ह्या सगळ्या एन्झायटीमध्ये we get stuck up. आणि खूप खूप लोकांचे मेसेजेस मला असे आले की we feel stuck, we feel lonely, तर आम्ही काय करायला पाहिजे, मेंटल हेल्थ कसं हँडल करायला पाहिजे ह्या प्रिपरेशनमध्ये. तर that is why I am making this video. आणि if you have any other opinions ते तुमच्याकडे ठेवा. कमेंटमध्ये काहीही नेगेटिव्हिटी मला या व्हिडिओच्या नको आहे, कारण की माझे भाऊ बहीण ज्यांना ही गायडन्स हवी आहे त्यांच्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ बनतो आहे. ज्यांना हे व्हिडिओ आवडली नाही आहे त्यांनी स्किप करू शकता, तुम्ही नाही बघितलीत तरी चालेल. मेन प्रॉब्लेम काय माहिती आहे का कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचा, की ही कॉम्पिटेटिव्ह आहे, अबंडन्स नाही आहे एक्झाममध्ये. सीट येतात आपले 400-500, फॉर्म भरणारे असतात 4 लाख. तर आपल्याला ना ती भीती वाटणं साहजिक आहे की yes, even if I study माझं सिलेक्शन व्हायची गॅरंटी काय आहे. आणि जेव्हा एक फिअर आपल्या माइंडमध्ये येतो ना, त्या फिअरने स्टेम होतं लॅक ऑफ ॲक्शन. समजतं तुम्हाला? सगळ्यात पहिलं काय होतं, आपण अभ्यास करत असतो व्यवस्थित, एक वर्ष अभ्यास करत असतो, पण मध्येच आपल्याला भीती वाटायला लागते की अरे रे, सीट तर 200 आलेत, माझं होईल का नाही. आता मला एवढा एक्सपिरियन्स असूनही मलाही ही भीती वाटते आणि ही भीती वाटणं साहजिक आहे. मग त्या भीतीचं स्पायरल सुरू होतं. स्पायरलमध्ये आपण अजून अजून विचार करतो की अरे माझ्यात तर हे प्रॉब्लेम्स आहेत, हा इश्यू आहे, मी टॉप कॉलेजमधून नाही आहे, किंवा माझं एज होतं आहे, किंवा XYZ जे काही प्रॉब्लेम्स आहेत तुमचे, ते सगळे तुमच्या माइंडमध्ये यायला लागतात आणि त्यांनी ना मग परत तुमचं ॲक्शन नेगेटिव्हली अफेक्ट होतं.
म्हणजे हा एक विशियस सायकल आहे जो कंटिन्युअसली आपलं एनर्जी आणि आपला टाईम खातो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये. ह्या एक्झाममध्ये सक्सेस मिळवण्याची एकही गुरुकिल्ली नाही आहे किंवा मी असं नाही कोणाला म्हणू शकत की ही पाथ तुम्ही फॉलो केलीत तर you will definitely be successful, because there is no ultimate success ना एक्झाममध्ये. हो, तुम्हाला भेटेल, तुम्हाला रँक 1ही भेटेल, पण सगळ्यांना नाही भेटू शकत आणि that is a reality. म्हणून to have a stable mental health, ह्या प्रिपरेशनमध्ये स्टेबल मेंटल हेल्थ राहण्यासाठी तुम्हाला आपले कोर व्हॅल्यूज समजून घ्यावे लागतील आणि तेव्हाच तुम्हाला स्टेबल मेंटल हेल्थ ह्या प्रिपरेशनमध्ये भेटेल. पहिलं कोर व्हॅल्यू समजून घेण्यासाठी तुम्हाला हे समजायचं आहे की what kind of a person I want to be. जर का तुम्ही विचार करता की मला SDM व्हायचं आहे, मला तहसीलदार व्हायचं आहे, मला DYSP व्हायचं आहे, तुम्ही त्या रँकसाठी करताय का सगळं? तुम्ही त्या पोस्टसाठी करताय का? नाही. तुम्ही त्या पोस्टसोबत जे कॅरेक्टरिस्टिक येतात, म्हणजे जी गुणवत्ता येते, जे पैसे येतात, जी पॉवर येते, ज्या प्रकारचा व्यक्ती आपण बनतो, आपल्याला समाजात रिस्पेक्ट भेटते, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला ते बनायचं आहे. आता DYSPच्या पोस्ट लिमिटेड आहेत, 50च आहेत, पण तुमच्याला ज्या कॅरेक्टरिस्टिकमध्ये जगायचं आहे ना, ते लिमिटेड नाही आहे या सोसायटीमध्ये. हे पहिलं तुम्ही समजून घ्या की बस SDM बनणं किंवा बस DYSP बनणं म्हणजे आपला आयडियल सेल्फ बनणं हे नाही. हे तुम्हाला तेव्हा समजेल जेव्हा तुम्ही पहिलं एक पेन आणि पेपर घ्यायचा आणि लिहून घ्यायचं की मला काय प्रकारचा व्यक्ती बनायचं आहे, what kind of a person I want to be. आणि ही काय माझी आयडिया नाही आहे, हे एन्शंट फिलॉसॉफर्स ॲरिस्टॉटल्सपासून ही आयडिया आली आहे की वर्च्यू एथिक्स, मला काय प्रकारचा इन्सान बनायचा आहे. तर पहिले एक पेन घ्यायचा, एक पेपर घ्यायचा आणि लिहायचं की what kind of a person I want to be. जेव्हा माझं स्वतःचं इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन नव्हतं झालं, it was a very very dark time for me. आणि in that dark time I have done all this research की कसं मेंटल हेल्थ ठीक करता येईल, कसं एक आयडियल लाईफ जगता येईल. तर पहिलं पेन आणि पेपर घ्यायचं आणि लिहायचं मला कसा व्यक्ती बनायचं आहे, मला रिस्पेक्टेबल बनायचं आहे समाजात, माझ्याकडे पैसे असले पाहिजे, मला लोकांची मदत करायची आहे. हे सगळं काय फक्त DYSP किंवा SDM किंवा तहसीलदार बनून नाही करताय. काही लोकांचे ऑल्टरनेटिव्ह मोटिव्ह असतील, मला अंधा पैसा कमवायचा आहे, असंही मोटिव्ह असेल एखाद्याचा, तो विचार करत असेल मी एकदा सिलेक्ट झालो MPSCमध्ये की पैसेच पैसे होतील. तर तो जरी तुमचा मोटिव्ह आहे तरी तो पेजवर लिहून घ्या की मला खूप खूप श्रीमंत व्हायचं आहे. हे जे काय तुमचे ऑब्जेक्टिव्ज आहेत ते लिहून घ्या आणि हे समजा की बस ही एक्झाम रस्ता नाही आहे ऑब्जेक्टिव्हपर्यंत पोचायचा. तुमचं जर ऑब्जेक्टिव्ह आहे एक जेनरस पर्सन व्हायचं आहे, तर हे तुम्हाला जाणायचं की जो काही तुमचा ऑब्जेक्टिव्ह आहे तो खूप सगळ्या रस्त्यांनी मीट होऊ शकतो. पण त्यासाठी सगळ्यात पहिलं एक पेजवर आपले ऑब्जेक्टिव्स क्लिअर असणं गरजेचं आहे, because you need to know की कुठे जायचं आहे, तेव्हा आपण स्ट्रेट स्ट्रेट तिथे चालू शकतो. आता मी जर माझं एक्झाम्पल घेतलं तर I want to be selected राज्यसेवेत किंवा IASमध्ये, ह्याच्यासाठी की मला लोकांना मदत करायची आहे. I want to make people's life easier. I feel की मी हुशार आहे, मी हेल्प करू शकते लोकांची. हा जो माझा ऑब्जेक्टिव्ह आहे तो खूप रस्त्यांनी पूर्ण होऊ शकतो. मला सिलेक्ट व्हायची वाट बघायची गरज नाही आहे हा ऑब्जेक्टिव्ह ऑलरेडी पूर्ण करण्यासाठी. आणि जेव्हा तुम्हालाही समजेल ना की येस, मला सिलेक्ट व्हायची वाट बघायची गरज नाही आहे, मी आत्ता माझा ऑब्जेक्टिव्ह पूर्ण करायला सुरुवात करू शकतो, करू शकते, तेव्हा तुम्हाला एक सेन्स ऑफ अर्जन्सी भेटेल, एक एजन्सी भेटेल की yes, I can do it still. आणि एक एक्झाम, रँडम एक्झाम क्लिअर करणं माझ्या लाईफचं ध्येय नाही आहे. माझ्या लाईफचं ध्येय एक वेगळं ऑब्जेक्टिव्ह आहे जो मी स्वतः डिसाईड केला आहे. बघा, life is so so uncertain. जर आपण एक डिसाईड केलं की हाच रस्ता आहे, हाच रस्त्याने मी जाणार, असं असंच करणार, काय गॅरंटी? एकतर पहिले पोस्ट एवढीशे घेतात, एवढे सगळे मुलं बसतात, तुम्ही 100% ट्राय केलं तरी त्या दिवशी सपोज तुमचं तब्येत खराब झाली, सपोज काही XYZ झालं, तुम्हाला नाही जमलं, सिलेक्ट होता नाही आलं, तर मग संपलं का? तुमच्या लाईफचं ऑब्जेक्टिव्ह मॅटर नाही करत का? करतं, ऑब्व्हियसली it matters. So पहिलं फर्स्ट स्टेप आहे क्लिअर मेंटल हेल्थसाठी क्लिअर एक्सपेक्टेशन्स. एक पेन पेपर घेऊन मला लाईफमध्ये काय हवं आहे हे लिहिणं, त्या पेन आणि पेपरवर लिहिणं की what I want in my life. ते समाजापासून इन्स्पायर्ड असू शकतं, आईवडिलांना खुश ठेवायचं आहे किंवा समाजात रिस्पेक्ट मिळवायची, जे काय तुम्हाला पाहिजे एका पेजवर लिहून घ्या. आणि मग तुम्हाला समजेल की एक्झामला मी किती इम्पॉर्टन्स देत होतो आणि काय काय मला हवं आहे ते विदाऊट एक्झाम पण मी मिळवू शकतो. एक्झाम न क्लिअर करता पण ते माझ्या लाईफमध्ये येऊ शकतं. ही एक सेन्स ऑफ कामनेस तुम्हाला भेटली पाहिजे. एक्झामला डोक्यावर ह्याच्यासाठी चढवलं जातं किंवा एवढा स्ट्रेस किंवा अलोननेस, टेन्शन ह्याच्यासाठी येतं कारण की आपल्याला वाटतं जर ही एक्झाम क्लिअर नाही झाली तर मी लाईफमध्ये फेलियर होईल, आणि त्या टेन्शननेच आपल्याला स्ट्रेस येतो आणि आपल्याला काळजी वाटते, झोप येत नाही रात्री. तर सगळ्याचं कारण आहे की आपण एक्झामला डोक्यावर बसून घेतलं. आता तुम्हाला थोडं फनी एक्झाम्पल सांगायचं तर आपल्याला कॉलेज स्कूल टाईममध्ये आपले क्रश असायचे, आपण त्यांच्याशी बोलायचो, असे खूप लोक असायचे. जेव्हा आपण त्यांना खूप भाव देतो, त्यांच्याशीच बोलतो, कोणाशीच बोलत नाही, त्यांच्याकडेच बघतो, त्यांच्यासोबतच बसतो, आपल्याला भाव मिळतो? झिरो भाव मिळतो. म्हणतात कसे हे चिपकू आहे यार, येऊन इकडेच बसतो यार, चल पाठवा ह्याला इकडून, असेच आपल्या मनात विचार येतात. पण जेव्हा आपण दुसऱ्या लोकांशी बोलतो, जास्त पॉप्युलर होतो, हुशार होतो, तर ते स्वतःहून आपल्याकडे चालून येतात की येस, मला ह्याच्याशी बोलायचं आहे, हा खूपच कूल आहे, मला ह्याच्याशी असोसिएट व्हायचं आहे. तसंच असतं लाईफमध्ये पण. एक्झामचं प्रिपरेशन करताय, येस, 8 आवर्स अभ्यास करताय, 10 आवर्स अभ्यास करताय, yes, but that desperation should not be inside you की ही एक्झाम नाही झाली तर मी तर फेलियर, मला काय करताच येणार नाही. जेव्हा तुम्ही पेजवर लिहिलं आहे की I want all this, ते हे नाही लिहिलं की ही एक्झाम क्लिअर करायची. पुढे पुढे एक स्टेप खाली जायचं आणि नक्की काय हवं आहे, पैसे हवे आहेत, पावर हवी आहे, कोणाशी तरी लग्न करायचं आहे, आईवडिलांना खुश करायचं आहे, काळा पैसा हवा आहे, जे काय जे काय जे काय हवं आहे ते लिहायचं. आणि जर तुम्ही ते लिहिलं आणि बघितलं की अरे रे, माझे तर विचारच विचित्र आहेत, मला तर अमीर बनायचं आहे, पण मी या एक्झामच्या मागे लागलो, तुम्हाला स्वतःला समजेल की नाही नाही, मी पैशाला व्हॅल्यू करतो, या एक्झामला नाही व्हॅल्यू करत आहे, मला पैसे हवेत. तर मे बी तुम्ही तुमचा रस्ता पण चेंज करू शकाल की बिझनेसमध्ये जा, तिकडे खरे पैसे आहेत. जर तुम्हाला खरंच खूप पैसे कमवायचे आहेत लाईफमध्ये तर MPSC, UPSC is not the place for you. तुमची जी भूक आहे, जे अम्बिशन आहे पैसे कमवायचं, ते आपल्या देशाला गरजेचं आहे. तुम्ही ते तुमचं डोकं, तुमची हंगर ती तिकडे लावा ना, की आपण सभ्य चांगले लोक आहेत ज्यांना चांगलं काम करायचं आहे, आपल्याला निगेटिव्ह गोष्टी किंवा काही मुश्किल नाही करायचं लाईफमध्ये. म्हणून what you want in life should be clear. कारण की काही काही लोकं असे पण आहेत, सिलेक्ट होऊन पण ते त्यांची जॉब सोडून देतात, कारण की त्यांनी जे एक्सपेक्ट केलं होतं, म्हणजे त्यांना जे हवं होतं, जे त्यांनी विचार केला होता आणि जे रियालिटीमध्ये ते दोन्ही ओव्हरलॅपच होत नाही. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला लिहून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत तुम्ही ज्या लिहून घेतल्यात त्या अजून कोणत्या कोणत्या रस्त्याने पूर्ण होऊ शकतात हे पण लिहून घ्यायचं आहे साईडला. एक्झामचा अभ्यास तर करतोच, एक्झामच्या अभ्यासाची स्ट्रॅटर्जी, एक्झाम कशी द्यायची, अभ्यास काय करायचा, आन्सर रायटिंग प्रॅक्टिस, MCQ, हे सगळं आपण करतोय. That is all important, but most important is mindset. Because of course आपल्याला माहिती आहे की 200-300 सीट येतात आणि मला बघणारेच लोक आत्ता 2-3 हजार असतील आणि 2-3 लाख लोक एक्झाम देतात. तर I am speaking for the masses की तुम्हाला काय हवं आहे हे जाणा. आणि ही exam is not the only way to go, there are 100 ways in the society, 100 गोष्टी आहेत आणि 100 रस्त्यांनी तुमच्या त्या ऑब्जेक्टिव्हपर्यंत पोचता येईल. फक्त तुम्हाला ऑब्जेक्टिव्हची क्लॅरिटी पाहिजे आणि एक्झामला लई भाव देऊ नका, अभ्यास करा. येस, अभ्यास करा, पण तुमच्या डोक्यात त्या एक्झामचं चक्र नाही चाललं पाहिजे, हर वक्त टेन्शन नाही आलं पाहिजे परीक्षेचं. परीक्षेचा अभ्यास केला ना झालं, सोडून द्यायचं. आपल्याला माहिती आहे परीक्षा क्लिअर झाली तर बेस्ट, नाही क्लिअर झाली तर ऑल अजून बेस्ट. जसं एक धार्मिक विचार पण तुम्ही ठेवू शकता की गॉड हॅज बेटर प्लॅन्स, किंवा तुम्हाला स्वतःला माहिती आहे काय ऑब्जेक्टिव्ज आहेत तुमच्या लाईफमध्ये. खुश राहणं, पैसे कमवणं, आईवडिलांना खुश करणं, फॅमिली असणं, काही काही असू शकतात तुमचे ऑब्जेक्टिव्स आणि हे सगळे ऑब्जेक्टिव्स खूप सगळ्या रस्त्यांनी पूर्ण होऊ शकतात.
ही पहिली एक्सरसाइज तुम्ही करा. एक ऑब्जेक्टिव्ह आपल्या लाईफचा फिक्स करून घ्या. That is how I think mental हेल्थचं 10% तुमचं स्टार्ट होईल जर्नी मेंटल हेल्थ ठीक करायचं. अजून पण खूप प्रोसेसेस आहेत, खूप आयडियाज आहेत जे आपण एक्सप्लोअर करू शकतो. जर तुम्ही ही व्हिडिओ एंडपर्यंत पाहिली आहे, आत्तापर्यंत पाहिली आहे, that means की तुम्ही ह्या कम्युनिटीचे खरं खरं पार्ट आहात आणि तुम्हीच आहात ज्यांच्यासाठी ही व्हिडिओ मी बनवली आहे. बघा, mental health without getting selected, mental हेल्थविषयी इंटरनेटवर बोलणं is a very very difficult thing. त्याचं मला पण वाटतं की अरे काय नेगेटिव्ह कमेंट्स येतील, काय होईल, आणि सिलेक्ट होऊन ही टॉपर्स ही ह्या विषयावर बोलत नाही, कारण की हा एक टॅबू टॉपिक आहे. आणि ज्यांना मेंटल हेल्थ हँडल करता येते, त्यांना स्ट्रेस हँडल करता येतो, त्यांना एक्झामचं सक्सेस काय, फेलियर काय, लाईफमध्ये काय होईल, they are always at calm, peaceful. आणि ते इनर पीस आपल्याला कल्टिवेट करायला शिकायचं आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की, जर तुम्ही एंडपर्यंत पाहिली तर नक्की नक्की कमेंट करायचा खाली, because I want your support. आणि अजून असे व्हिडिओज तुम्हाला हवे असतील ज्याच्यात मी तुम्हाला तुमच्या मेंटॅलिटीबद्दल गाईड करेल, तर प्लीज प्लीज कमेंट करायचं आहे. एंडपर्यंत पाहिले म्हणजे कमेंट करायचं आहे, लाईक करायचंच आहे, because this is a trial video. जर तुम्हाला आवडली तर आपण असं करू शकतो, अजून असे व्हिडिओज आणू शकते ज्यात तुम्हाला मेंटल हेल्थविषयी अजून एक्सरसाइजेस मी सांगेल, कारण की हे सगळं मी स्वतःसाठी रिसर्च केलेलं आहे आणि I feel it is working quite well. मला मेंटली पीसफुल वाटतं. तर तुम्हाला पण ह्यात हेल्प हवी आहे तर नक्की नक्की कमेंट करायचं आहे. जर खाली 50 कमेंट्स झाले तरच पुढची व्हिडिओ येणार आहे आणि 1000 लाईक्स झाले तरच पुढची व्हिडिओ येणार आहे. नाहीतर this is a very difficult आणि टॅबू टॉपिक ज्याच्यावर बोलणं इंटरनेटवर खूप अवघड आहे. But still for my brothers and sisters, माझ्या भाऊ बहिणींसाठी मी करायला रेडी आहे हे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि see you in the next video. Bye bye.